श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. आई तुळजा भवानीचा उदो उदो. शारदीय नवरात्र उत्सवाला आता सुरुवात होत आहे आणि आज दिनांक तीन ऑक्टोबरपासून आपण घटस्थापना करणार आहोत. घटस्थापनेच्या या पावन दिवशी आपण नवरात्री नवरात्रीला सुरुवात करत असून नवरात्रीमध्ये नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ रूपांची पू पूजन केली जाते. देवीच्या या नऊ रूपांचे स्तवन केले जाते, विनयपूर्वक प्रार्थना केली जाते आणि देवी मातेला शरण जाऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये देवी मातेला आळवणी करतो की सर्व गोष्टी, सर्व आपल्या आयुष्यातील कार्य निर्विघ्नपणे सुखरूप पार पार पाडावेत आणि देवी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा. यासाठी आपण या प्रकारे घटस्थापनेची विधी करत आहोत आहोत आणि घटस्थापनेचा विधी करत असताना एका सचेल अशा काप वस्त्रावर आपल्याला देवी मातेचा फोटो मांडून घ्यायचा आहे. देवी मातेच्या फोटोला आपण हार विधिवत घालून त्यानंतर त्या ठिकाणी देवी मातेच्या फोटोची मांडणी करायची आहे. त्या फोटोमध्ये आपल्या त्या फोटो त्या चौरंगावर मांडलेल्या फो फोटोजवळ उज आपल्या आपल्या उजव्या हाताला आपल्याला एका पानावर सुपारी ठेवायची आहे. त्यासोबत शंख आणि डाव्या बाजूला गदा किंवा घंटा ठेवायचा आहे. आपण नवरात्र उत्सवामध्ये अखंड दीप प्रज्वलित करत असतो, तर आपण तेलाचा आणि तुपाचा असे दोन्ही दिवे या ठिकाणी जाळू शकतो. तसेच आपल्याला देवीसमोर जो काय घट स्थापन घट घटस्थापना करायची आहे त्या घटाच्या आजूबाजूला जी काही माती असते त्यामध्ये आपण गव्हाची पेरणी करतो. हे गव्हाची पेरणी करत असताना आपण यामध्ये सप्तधान्याचा सुद्धा उपयोग करतो. तसेच यासोबत आपण देवीला साडी, चोळी, खेळणा, पाळणा आणि सौभाग्य अलंकार अर्पण करत असतो. हे सौभाग्य अलंकार प्रातिनिधिक स्वरूपात आपण या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत आणि या सौभाग्य अलंकारासोबतच आपण देवीला आज पहिल्या दिवशीची विड्याच्या पानांची माळ करणार आहोत. तसेच या साहित्यासोबतच आपण देवीला अक्षत तसेच विविध सौभाग्य अलंकारासोबत सोबतच विडे विड्या तांबूल म्हणून आपण विविध खाद्य साहित्य या ठिकाणी अर्पण करणार आहोत. देवीचे पूजन आणि अर्चन करत असताना नवरात्रीमध्ये आपल्याला देवीच्या नऊ रूपांचे पूजन करायचे असते. हे नऊ रूपांचे पूजन आपण यथो यथोचित शास्त्रोक्त पंचोपचारानंतर करणार आहोत. तसेच आपल्याला देवी मातेच्या रूपांची पूजा करत असतानाच आपल्या घरामध्ये क प्रातिनिधिक स्वरूपामध्ये देवीचे पाठ किंवा आपण ज्या प्रकारे देवीची सेवा करता त्या प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. देवीच्या मंत्रांचा, स्तोत्रांचा उच्चार करायचा आहे आणि आपण ज्यावेळी देवीची सेवा करत असू त्यावेळी घरातील कोणत्याही स्त्री स्त्रीचा किंवा आपल्या आपल्याद्वारे आपल्या आजूबाजूला वावरत असलेल्या स्त्रीरूप स्त्रीरूपातील कोणत्याही देवीचा अवमान आपल्याद्वारे होणार नाही ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्याय घ्यायची आहे. या ठिकाणी आपण एका चौरंगावर कापड मांडले कापड अंथरला आहे आणि त्यावर देवीचा फोटो ठेवलेला आहे. एका सचेल वस्त्रावर आपण या ठिकाणी घटस्थापना करत आहोत. या प्रकारे आपण घट एक तयार घट जो बाजारामध्ये मिळतो तो घट आणलेला आहे. घटाचे आपण पूजन केलेले आहे. त्याला कलेवा म्हणजेच नाडा बांधून त्या ठिकाणी त्याला आपण स्थापन करणार आहोत. देवीच्या घटाची स्थापना करत असताना सौभाग्य अलंकार तसेच श्रीफळ आपण या ठिकाणी देवीला अर्पण केलेले आहे आणि ते सुद्धा आपण देवीच्या जवळ ठेवलेले आहे. तर आपण स्थापन केलेल्या या घटावर या ठिकाणी एका ताटलीमध्ये किंवा तामणामध्ये या प्रकारे आपल्याला अक्षत घ्यायचे आहेत. अक्षता म्हणजेच तांदूळ आपण या ठिकाणी घेतलेले आहेत आणि त्यावर एक विड्याचे पान ठेवलेले आहे. आपल्याला सर्व झाल्याच्या नंतर देवीच्या टाकाची ज्यावेळेस आपण पंचोपचार पूजा करू किंवा देवीच्या मूर्तीचे आपण पूजन करू, ते पूजन झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच ताटलीवर देवीला या ठिकाणी आरूढ करायचे आहे, देवीला या ठिकाणी स्थापन करायचे आहे. आणि लक्षात ठेवा, घटामध्ये देवी स्थापन करत असताना आपल्याला देवी निद्रित स्वरूपामध्ये या ठिकाणी स्थापन करायची आहे, कारण माता देवी या नऊ दिवसांच्या काळामध्ये निद्रस्त अवस्थेत असतात. त्यामुळे आपण देवी या ठिकाणी निद्रस्त अवस्थेत म्हणजे खाली झोपवलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी आपल्याला देवीचा फोटो, देवीचा टाक या ठिकाणी या कलशावर तामणामध्ये ठेवायचा आहे. तसेच आपल्याला हे जे आपण घट घेतलेला आहे या घटाची प्राथमिक माहिती सांगत असताना आपण हा घट जो आहे तो त्रिदेवांचे प्रतीक आहे. याच्यामध्ये स आपण देवी माता आणि भगवान देवादिदेव महादेव तसेच ब्रह्मा विष्णू आणि विविध देवी देवता यांचे प्रतीक म्हणून हा घट या ठिकाणी स्थापन केलेला आहे. तसेच या ठिकाणी आपण दोन सम समय या अखंड द्वीप म्हणून अखंड दीप म्हणून लावणार आहोत. अखंड दीप लावत असताना आपण एक तुपाचा किंवा आणि एक तेलाचा किंवा दोनही तुपाचे अथवा दोनही तेलाचे असे दिवे लावू शकता. तर या ठिकाणी आपण एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा लावणार आहोत. तर सर्वप्रथम वर आपण पाटावर किंवा एखाद्या चौरंगावर ज्यावेळेस घटाची मांडणी करू त्यावेळेस आपण दीप प्रज्वलन दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे. तसेच आपण जो दीप लावला आहे, जी समई लावलेली आहे ती अखंड तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच त्या समईचे तोंड आपल्याला उत्तरेच्या दिशेने करायचे आहे, म्हणजे वात ज्या ठिकाणी जळत राहील ती ती जागा उत्तरे ती त्या जागेचं तोंड उत्तर दिशेला असले पाहिजे. उत्तर दिशेला असलेल्या या समईची पूजा करत असताना आपल्याला दीपप्रज्वलन म्हणून या समय या समईला हळदी कुंकू अक्षत अर्पण करायचे आहेत. म्हणजे आपण ही समई आज दीपप्रज्वलन केले, देवीला आवाहन केले आणि ज्योती स्वरूपात असलेल्या या देवीची या या प्रातिनिधिक स्वरूपाची देवीच्या आपण पूजन करणार आहोत आणि पूजन करून आपण देवीला साकडे घालणार आहोत की नऊ दिवस आमच्या घरामध्ये हा अखंड दीप तेवत राहिला पाहिजे आणि या दीपाप्रमाणेच आमच्या कुलाचा उद्धार व्हावा आणि आमचे कुलदीपक असेच उजळत राहावेत, आमचं आमचे नाव लौकिक वरचेवर आयुष्यभर होत जावे अशी आपण देवीच्या चरणी प्रार्थना करत आहोत. तसेच आपण दीप प्रज्वलन केल्याच्या नंतर दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. जे काही दिवे आपण नवरात्रीमध्ये वापरणार आहोत किंवा जे आपण दिवे देवीच्या पूजनामध्ये आरतीमध्ये वापरणार आहोत त्या दिव्यांची सुद्धा आपण या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात पूजा करावी. तसेच आपल्याला देवीच्या स्वरूपांची विविध स्वरूपांची पूजा करत असताना जे काही मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत ते मंत्रस्तोत्र ती सेवा करण्याआधी संकल्प करायचा आहे. तर आपण देवीचा संकल्प करत असताना या ठिकाणी एका तामणामध्ये पाणी घ्यावे आणि देवी सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असे म्हणत कपाळी हळदी कुंकू किंवा अक्षत लावून महिलांनी हळदी कुंकू लावावे, पुरुषांनी अक्षत लावावे किंवा गंध लावावा आणि आपण तामणामध्ये पाणी सोडत चार वेळा ओम ओम आत्मतत्व शोधाय नमा, ओम विद्यतत्व शोधायामी न स्वाहा, ओम क्ली शिवतत्व शोधयामी न नम स्वाहा, ओम क्लीम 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 सर्व सर्वत्वं शोधयामी यामी स्वाहा या मंत्राचा उच्चार करायचा आहे. तसेच गायत गायत्री मंत्र म्हणत आपल्याला प्राणायामसुद्धा करायचा आहे. त्यानंतर पळीमध्ये पळीने हातावर पाणी घेऊन त्यामध्ये अक्षत पुष्प टाकून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. हा संकल्प म्हणत असताना आपल्याला आपल्या गोत्राचा उच्चार करत म्हणायचे आहे. मी, माझे गोत्र, माझे नाव तसेच माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, वि विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी तसेच वर्धनासाठी, सर्व दुरित उपनाशनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारणासाठी, आर्थिक सबलीकरण होण्यासाठी आणि इत्यादी सकल ग्रहपीडा यांच्या शांततेसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व सद्गुरू श्री अखंड सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्तिसेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षीच्या कुलाचाराप्रमाणे अंगभूत श्री घटस्थापना म्हणजे देवीच्या घटाची स्थापना आपण या ठिकाणी करणार आहोत असे म्हणून आपल्याला ते पाणी तामणामध्ये सोडून संकल्प करायचा आहे. तसेच आपण यासोबतच देवीच्या विविध सेवा करणार आहोत. दुर्गा सप्तशतीचे पठन नामस्मरण करणार आहोत. तसेच आपण जप हा आणि होम हवनसुद्धा करणार आहोत, याचा आपल्याला संकल्प करायचा आहे. त्याचनंतर आपल्याला देवीच्या विविध विविध ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत आणि आपण वैयक्तिक ज्या काही गोष्टी आपण नवरात्रीमध्ये कुलाचार स्वरूपात करतो, ओटी भरतो, देवीच्या दर्शनाला जातो, देवीला आपण विविध देव्यांची आपल्या भागामध्ये ज्या प्रातिनि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये देवीचे मंदिरं असतात, तुळजाभवानी, त्याच्यासोबत देवी दुर्गा तसेच कालिंका माता यांचे जे मंदिरं असतात, तर शक्य असल्यास आपण तिथे जाऊन देवीची ओटी भरावी. आणि मातेची ओटी भरत असताना आपल्याला त्या ठिकाणी शक्य असल्यास पाठ करावा, देवीची स्तुतीपर मंत्रस्तोत्रांचा जप करावा. तसेच आपण विविध मंत्रस्तोत्र यांचा जप करून नवरात्रीमध्ये जी काही सेवा अर्पण केलेली आहे ती सेवा आपण देवीच्या चरणी अर्पण करावी. या सेवा करत असताना आपल्या हातून काही चूक घडल्यास दररोज आपल्याला देवीचे क्षमा प्रार्थना स्तोत्रसुद्धा म्हणायचे आहे. आता आपण देवीच्या टाकावर, हा देवीचा टाक आहे, आई तुळजाभवानी यांचा हा टाक आहे. या टाकावर या ठिकाणी आपण अभिषेक करणार आहोत. आपण श्रीसुक्त म्हणून या ठिकाणी अभिषेक करणार आहोत. श्रीसुक्ताचा अभिषेक या ठिकाणी आपला चालू आहे. मंत्रजप करत असताना किंवा श्रीसुक्त म्हणत असताना देवीच्या टाकावर थेंब थेंब पाणी वरतून पडत आहे आणि ह्या अभिषेकाचं तीर्थ आपण संपूर्ण घरात शिंपडावे. हे तीर्थ अतिशय पावन, अतिशय मंगल असे तीर्थ असून आपल्या कुटुंबातील सर्व रोगराई, व्याधी, सर्व दुःख आणि संकट निरसन निरसन होण्यासाठी आपल्याला देवीचा हा आशीर्वाद अतिशय गुणकारी आहे. आपण या ठिकाणी देवीच्या या टाकाची अभिषेक करून हे हा टाक आपण जी घटस्थापना करणार आहोत, जो घट आपण या ठिकाणी मांडलेला आहे त्या घटावरच्या वरील तामणामध्ये आपण एक विड्याचे पान ठेवलेले आहे. त्या पानावर आपल्याला देवीचा हा टाक आरूढ करायचा आहे. देवीची सेवा करत असताना आपल्याला या देवीचा टाक हा जो घट घट या ठिकाणी आपण स्थापन केलेला आहे तर हा आपल्याला निद्रस्थ अवस्थ अवस्थेत ठेवायचा आहे आणि मातेला आपल्याला येणारे नऊ दिवस म्हणजेच दसऱ्याच्या दिवसापर्यंत आपण देवीला या स्थितीतच या ठिकाणी नवरात्रीमध्ये ठेवणार आहोत आणि त्या ठिकाणी देवी मातेची सेवा करणार आहोत. ज्यावेळी नऊ नवव्या दिवशी दहाव्या दिवशी ज्यावेळी दसरा असेल, दसऱ्याच्या दिवशी पुन्हा आपल्याला देवीच्या घटाची यथोचित पंचोपचार पूजनानंतर अभिषेकानंतर आपल्या देवाऱ्यामध्ये देवीच्या या या टाकाची स्थापना करायची आहे. त्यानंतरच आपल्या घरातील घट आपल्याला हलवायचा आहे. तोपर्यंत आपण कुठल्याही परिस्थितीत घट हलवू नये. आपली घटस्थापना ही दहाव्या दिवसापर्यंत, दसऱ्याच्या दिवसापर्यंत अशा प्रकारे ही असली पाहिजे, ही नम्र विनंती. तसेच घटस्थापना करत असताना अशा प्रकारे आपण घट मांडल्यास तो यथोचित व शास्त्रोक्त पद्धतीचा असेल. आपण मागच्या साईडला एक फोटो ठेवला आहे, आई तुळजाभवानीचा तो फोटो आहे. टाकावर आपण तामणामध्ये देवी मातेचा टाक आरूढ केलेला आहे. त्याला गंधलेपन आणि आपण अक्षदा या ठिकाणी अर्पण करत आहोत, गंधलेपन केलेलं आहे. तसेच कुंकुमार्चनासाठी आपल्याला हा टाक उचलता येणार नाही नऊ दिवस, त्यामुळे आपण घरातील इतर मूर्तींचा कुंकुमार्चनासाठी उपयोग करू शकतो. देवी मातेच्या इतर ज्या मूर्ती असतात आपल्या देवाऱ्यात, आई तुळजाभवानी किंवा माता अन्नपूर्णा यांच्या मूर्तींचा सुद्धा उपयोग आपण करू शकतो, पण हा टाक आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे. तसेच आता आपण देवी मातेची जे काय टाक टाक या ठिकाणी निद्रस्त स्वरूपात ठेवला आहे, घटस्थापना केलेली आहे. या घटस्थापनेच्या ठिकाणी आपल्याला देवी मातेला गंध, पुष्प आणि विविध प्रकारचा हार जो काय आपण सोबत आणलेला असेल तो टा तो आपल्या घटाला हा न हलवता या ठिकाणी अर्पण करायचा आहे. आणि आपल्याला देवी मातेची ही सेवा करत असताना, देवी मातेच्या विविध रूपांचे नामस्मरण करत असताना घटस्थापनेनंतर आपल्याला या खालील ता खा खालील तामना तामणाला किंवा खालील घटाला हलवायचे नाही. आता आपण देवी देवी मातेला जे सौभाग्य अलंकार अर्पण केलेले आहेत त्यांचीसुद्धा पूजन करून घेऊ आणि त्याच्यासोबत देवी मातेला जे काही श्रीफळ अर्पण केलेले आहे ते श्रीफळाची विविध साहित्यांचे पूजन केल्याच्यानंतर आपली ही घटस्थापना या ठिकाणी शास्त्रोक्त पद्धतीने पूर्ण झालेली आहे व आपल्या घरी घटस्थापना झाल्याचे आपण या ठिकाणी घोषित करू शकतो. आपण आपल्या कुलाचाराप्रमाणे, आपल्या चालीरीतींप्रमाणे योग्य तो सोपस्कार करून योग योग्य ते पंचोपचार करून आपल्या कुलाप्रमाणे घटस्थापना करावी ही नम्र विनंती. पण घटस्थापनेची ही एक शास्त्रोक्त पद्धत आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये दर्शवत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. या यासारखे अनेक माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण तसेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमीच घेऊन येत राहत राहतो. तसेच आपण जो काही दीप या ठिकाणी देवी मातेच्या या पूजनामध्ये आपण वापरणार आहोत त्या दीपाची सुद्धा पूजा करावी. आता आपण देवी मातेला धूपदीप अर्पण करणार आहोत. धूपदीप अर्पण केल्याच्या नंतर देवी मातेची आपण जो हे जे घटस्थापना केलेली आहे या घटाच्या स्थापनेनंतर आपण देवी मातेला ओवाळणार आहोत. धूप या ठिकाणी दाखवला गेला आहे देवी मातेला. तसेच आता आपण देवी मातेला दीपसुद्धा दाखवणार आहोत. दीप दाखवल्याच्या नंतर आपल्याला देवी मातेला जे काय आपण सोबत साहित्य आणला असेल किंवा नैवेद्य आणला असेल, एखादा आपण बाहेरील पदार्थ मिष्ठान्न आपण देवी मातेच्या या पूजनाकरता मागवलेले असेल तर धूपदीप दाखवल्याच्या नंतर त्याचा नैवेद्य आपल्याला देवी मातेला दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य संपूर्ण घरातील कुटुंबातील सर्व व्यक्तींनी प्राशन करायचा आहे. तो नैवेद्य प्राशन केल्याच्या नंतर आपल्याला देवी मातेचा आशीर्वाद आजच्या घटस्थापनेची ज्या शुभमुहूर्तावर आपण जो घट घट आपल्या घरी स्थापन केलेला आहे, देवी मातेला विराजमान केलेले आहे त्याच्यात, तर हाच आशीर्वाद देवी मातेचा समजून आपल्याला ते मिष्ठान्न किंवा तो पदार्थ ते मी ते आपल्याला या ठिकाणी प्राशन करायचे आहे. या ठिकाणी आपण देवी मातेचे हे दूध आपण प्राशन करणार आहोत. स सर्व कुटुंबातील व्यक्ती प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून हे दूध प्राशन करतील. त्याच्यासोबतच देवी मातेच्या विविध सोपस्कारांनी आपण देवी मातेची ही जी पूजन केलेले आहे ते पूजन अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने केलेले आहे. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे ब्राह्मणांची या ठिकाणी गरज पडलेली नाही आणि अत्यंत सोप्या आणि साध्या पद्धतीने देवी मातेची आळवणी करून आपण देवी मातेला संकल्पित अशा सेवा या ठिकाणी करणार आहोत. याचा संकल्प आपण सोडलेला आहे आणि हा संकल्प केलेला असताना आपण एक घटस्थापनेतील एक शेवटचा सोपस्कार म्हणजे आजची पहिली माळ या ठिकाणी देवी मातेला अर्पण केलेली आहे. न विड्यांची माळ आहे ही. नऊ विडे म्हणजेच नागेलीचे पानं या ठिकाणी एका माळेत आपण ओवलेले आहेत आणि ही नऊ विड्यांची माळ आपण या ठिकाणी देवी मातेला अर्पण करणार आहोत. देवी मातेच्या घटावर या प्रकारे आपल्याला दररोज एक अशा प्रकारात नऊ दिवे नऊ नऊ माळी आपल्याला वेगवेगळ्या साहित्यांच्या ज्या प्रकारे जी माळ असेल ती माळ आपल्याला या ठिकाणी त्या दिवशी आपल्या दररोजच्या सकाळच्या पंचोपचार पूजेनंतर अर्पण करायची आहे. परंतु कुठल्याही परिस्थितीत तामणातील देवी मातेचा देवी मातेची मूर्ती किंवा त्या देवी मातेचा टाक आपल्याला उचलायचा नाही आहे. आपल्याला नऊ दिवस हाच टाक या या परिस्थितीतच ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला येणाऱ्या प्रत्येक दिवशी त्या त्या दिवसाप्रमाणे त्या त्या देवी माते देवी मातेच्या त्या त्या स्वरूपाचे त्या त्या स्वरूपाचे नामस्मरण करून या टाकावर आपल्याला अशाच प्रकारे माळ आपण अर्पण करणार आहोत. यालाच माळ, पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ या या प्रकारे याला मोजले जाते. हा आपला ग्रंथ देवी मातेची देवी भागवतातून घेतलेला हा दुर्गा सप्तशती ग्रंथ, यामध्ये देवी मातेच्या विविध रूपांचे तसेच देवी मातेने जनसामान्यांवर केलेल्या कृपेचे यामध्ये वर्णन केलेले आहे. देवी मातेच्या शौर्याचे आणि देवीच्या अकराळ विकराळ रूपांचे वर्णन आपल्या या दुर्गा सप्तशती या ग्रंथात केलेले आहे. देवी मातेची स्तुती यामध्ये भरपूर प्रमाणात केली जाते. तर आपणही आपल्या या नवरात्रीच्या काळात वेळात वेळ काढून देवी मातेची पूज पूजन आणि अर्चना करत असताना निदान चौदा किंवा एकवीस नाही जम न जमल्यास सात तरी पाठां पाठांचा या ठिकाणी संकल्प करावा आणि आपण या ठिकाणी सात तरी पाठ देवी मातेच्या चरणी अर्पण करावेत. तसेच देवी माता आपल्या घरी आरूढ झाली असल्याने या काळामध्ये घरामध्ये मांसाहार किंवा मद्यप्राद प्राशन करू नये. तसेच नवरात्रीचा काळ अतिशय शुभ आणि पवित्र असल्याकारणाने या काळामध्ये ब्रह्मचर्य पाळल्यास याच अधिक फलदायी आपल्याला ही नवरात्रीचा काळ असू शकतो. आपण या ठिकाणी देवी मातेची घटस्थापना करून देवी मातेची आळवणी केलेली आहे. देवी मातेला आपल्या जीवनामधील सर्व सर्व दुःख, दारिद्र्य, अशुभ शक्ती तसेच क्लेश आणि अनाचार जो आपल्या जीवनामध्ये आहे त्याला दूर करून मातेने आपल्या जीवनाचे संपूर्ण कंट्रोल घ्यावे आणि मातेची कृपा आपल्यावर व्हावी. आपली सर्व कामे जी अडकून पडलेली आहेत ती पुन्हा व्यवस्थित सुरळीत व्हावीत आणि मातेच्या कृपेने आपले योग्य भरभराट व्हावी, स्थैर्य, आयु आणि आरोग्य आपल्याला लाभावे ही एक विनंती आपण मातेला या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आमच्या या Pooja Aastha चॅनलवर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी मातेच्या उपासनांचे, सेवेंचे आणि विविध माहितीपूर नाविन्यपूर्ण माहितींचे व्हिडिओ आम्ही नेहमीच अपलोड करू. तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.